सर्दी, खोकला, ताप हे हे व्हायरल म्हणजे जे आजार आहेत, ते होऊ नये म्हणून काय काळजी घेतली पाहिजे?
हं. व्हायरल होण्यामधून सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही जर हे करायला गेलात, की बाहेरचे जे फूड्स असतात, ते शक्यतो तुम्ही टाळावेत.
हं.
पाण्यातनं होऊ शकतं व्हायरल तुम्हाला.
हं, हं.
दुसरी गोष्ट होतं तुम्हाला आयसोलेशनमध्ये गेलं पाहिजे ॲट लीस्ट 2 दिवस तरी.
ओके.
ठीक आहे, तुम्ही आयसोलेशनमध्ये एवढं पण नाही गेलं पाहिजे, पण घरातल्यांपासून थोडं तरी लांब राहिलं पाहिजे.
हं, हं.
आजारी जो पेशंट होता, व्हायरलचा पेशंट काय करतो, तिथंच असतो, त्याच्या शेजारी जो हेल्दी पेशंट असतो, तो तिथं जातो आणि तिथंच सगळ्या गोष्टी असतात. म्हणजे सर्दी असेल, खोकला असेल, मग त्यालाही व्हायरल होतं ते.
बरोबर. बरोबर.
तो ज्याला ताप, सर्दी, खोकला आहे, त्यांना स्वतःला पहिला आयसोलेशन करून घ्या ॲट लीस्ट 2 दिवस तरी.
बरोबर.
आणि मोस्ट ऑफ the काय करायचं, की बाहेरचं खाणं, बाहेरचं पाणी आणि तुमचं जर बाहेरून कुठून आला असेल, तर काही गोष्ट खाताना बेसिकली आपण गोष्ट बघतो, की हात धुवून मग काय असेल ते खाणं.
हं, हं.
त्या गोष्टी पाळल्यात, तर शक्यतो व्हायरल होत नाही.
हं, हं. बरोबर.
असं.
ह्या ज्या तुम्ही बेसिक गोष्टी बोललात, की हात धुतले पाहिजेत वगैरे, ते शक्यतो आपण अव्हॉइड करतो. म्हणजे त्याच्याकडे एवढं लक्ष देत नाही. पण ते कोरोनामुळे ते कुठेतरी परत आलेलं, की बाबा हात धुवा, थोडं हे करा, प्रिकॉशन्स ठेवा.
हो, हो. हो, हो. नाही, पण कसं आहे, हात धुणं सुद्धा एक त्याच्यामध्ये आहे, की बाबा तुम्ही हात धुताय. आजकाल काय करतात, हात घ्यायचा साबण, हा झाला माझा हात धुवून. तसं नाही. त्याला पण एक पद्धत आहे धुणं.
हं.
तुम्ही ॲट लीस्ट तुमचा हात 1.5 ते 2 मिनिटं तरी व्यवस्थित आणि स्वच्छ धुतला पाहिजे. त्याच्यामध्ये तुमच्या बोटांच्या मध्ये एकमेकांना बोटं घासून, एकमेकावर तळव्यावरती तळवे घासून, बॅक साइडला हे करून, त्याची काही पद्धत आहे.
हं, हं.
तुम्ही नेटवरती जाऊन बघितलं तर त्या गोष्टी होऊन जातात. लगेच लक्षात येतात.
Okay, okay.
त्याच्याप्रमाणे तुम्ही 2 मिनिटं तुमचा हात व्यवस्थित स्वच्छ धुवून मग काय असेल ते खाण्याला पद्धत बरी पडते.
तुम्ही आजार झाल्यानंतर उपाय सुचवतात, म्हणजे त्याच्यावरती ट्रीटमेंट देता.
हं.
पण आजार होऊ नये म्हणून तुम्ही काय उपाय सुचवाल?
आजार होऊ नये त्यासाठी तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा, की तुम्ही हेल्दी फूड हा सगळ्यात रिकमेंडेड करेन, की तुम्ही हेल्दी फूड खावा.
हं.
आणि जे तुम्हाला एखाद्या गोष्टीचं पथ्य पाळायला सांगितलं, त्या गोष्टीचं पथ्य पाळा आहारामध्ये. जर समजा तुम्हाला सर्दीचा त्रास असेल तर किंवा आंबट खाल्ल्यानंतर खोकला येतो काही पेशंटला, ते खाऊ नका, ते टाळायचा प्रयत्न करा.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला सर्दी होणार नाही, खोकला होणार नाही, बाकीच्या गोष्टी होणार नाहीत.
हं, हं, हं.
हेल्दी फूड खाणं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला आजार जर होऊनच द्यायचा नसेल, तर तुम्ही स्वतःसाठी वेळ काढून हे सगळ्यात पहिल्यांदा व्यायाम करा.
हं. हं.
स्वतःसाठी एक्सेसिव्ह तुम्ही भले जाऊ देत, पण एक अर्धा तास का होईना, पण व्यायाम करा आणि योगा करा.
हं.
ह्या गोष्टी मेडिटेशन करून, ह्या गोष्टी करून तुम्ही टाळू शकता. तुमच्यापासून आजार जे बेसिक आजार आहे, ते तुम्ही लांब ठेवू शकता.
ओके.
असं.
डॉक्टर, मधुमेह, रक्तदाब हे जे आजार आहेत, ते होऊ नयेत, हे टाळण्यासाठी आपण जीवनशैलीत काय बदल केले पाहिजेत?
त्याच्यासाठी तुम्हाला मधुमेह आहे त्या पेशंटला मी एक गोष्ट बोलेल, की तुम्ही जर मधुमेह होऊन कसं असतं मधुमेहामध्ये 2 ते 3 गोष्टी आहेत. एक तुम्हाला जेनेटिकली आलेला आहे, स्ट्रेस इंड्युस्ड एक असतो आणि तिसरी गोष्ट जी असते, तुम्ही एक्सेसिव्ह गोड खात असाल तर होऊ शकतं.
हं, हं. हं. हं, हं.
आता जर ज्याला मधुमेह होऊनच द्यायचा नाहीये, त्याने स्ट्रेस घेऊ नये जास्त प्रमाणात कुठल्या गोष्टीचा. ज्याला जेनेटिकली आलेला आहे त्यानं पथ्य पाणी पाळणं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ज्याला गोड खायची गोष्ट आहे, बाबा गोड जास्तच प्रमाणात खातोय, तर त्याने ती गोष्ट खाऊ नये.
हं. हं.
हे जर तुम्ही टाळलं असाल, तर तुम्हाला मधुमेहाच्या गोळ्या खाण्याची काही गरज नाहीये.
हं.
आणि ज्याला ब्लड प्रेशरच्या, बीपीच्या गोळ्या ज्या चालू आहेत, तो पेशंट काय करतो, की एकदा गोळी चालू झाली की ती कंटिन्यू खाणं.
हं.
पण तुझ्या पूर्ण दिनचर्येमध्ये तू जसं उठून बाकी सगळ्या गोष्टी करतोस, जेवण वगैरे, तुझं आवरणं वगैरे, बाकीचं गाठी-भेटी वगैरे जे काही असेल, त्याप्रमाणे तुझ्या जीवनशैलीत एक गोष्ट टाकून ठेव, की बाबा मला एक अर्धा ते पाऊण तास स्वतःसाठी वेळ काढून मला व्यायाम करणं फार महत्त्वाची गोष्ट आहे.
हं.
तुम्ही अर्धा तास जरी स्वतःसाठी व्यायाम करायला चालू केला, चालणं असू देत, योगासनं असू देत, मेडिटेशन असू देत, काहीही असू देत.
हं, हं.
ते जर तुम्ही केलं, तर मला स्वतःला वाटतं, की तुम्ही बीपीच्या गोळ्यांपासून सुद्धा लांब राहाल.
हं.
असं.